हाय एव्हरीवन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या छान अशा व्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज सकाळची कामं पटकन आवरून घेतली होती आणि दुपारी मग एडिटिंग वगैरे केलं, कारण की मी रोज व्हिडिओ टाकते, त्यामुळे थोडंसं एडिटिंगसाठी मला वेळ द्यावाच लागतो. आणि म्हटलं चला चार वाजता त्यांचा कबर्डचा जो कप्पा होता तो जास्तच खराब झाला होता, म्हणजे विस्कळीत झाला होता. चला म्हटलं आवरूया, आणि आपल्याशिवाय तर हात लागत नाही कपाटांना, त्यामुळे तिथे सुद्धा नीटनेटकेपणासुद्धा दिसून येत नाही. म्हटलं आज आवरून घ्यावं. आणि सकाळची कामं पटकन आवरली की दुपारनंतर ना अशी कामं करायला सुद्धा काही वाटत नाही. आणि जास्तच विस्कळीत झाला होता, कारण की तो म्हणजे दहा ते पंधरा दिवसांनी तो आहे तसा पुन्हा जागेवरती येतो. आपण आपण जरी आवरून ठेवला तरी आहे असा पुन्हा जागेवरती येतो, त्यामुळे त्याला सततच म्हणजे हात लावावा लागतो त्या ठिकाणी. आणि खूप कपडे असतात, म्हणजे डेली यूजची वापरण्यासाठीची आणि बाहेर जाण्यासाठीची कपडे असतात, ती ती कपडे सगळी विस्कळीत झाली होती. तर म्हटलं आज कबड आवरूनच घ्यावं त्यानिमित्ताने. आणि मग सगळी कपडे मी बाहेर घेतली पहिल्यांदा, आणि मग त्याच्यानंतर ओल्या कापडाने स्वच्छ कप्पा पुसून घेतला. तसं नेहमीच पुसते, पण म्हटलं आधी ओल्या कापडाने आणि नंतर मग कोरड्या कापडाने पुसून घेतला. आणि मग त्याच्यामध्ये कपडे ठेवायची होती, तर म्हटलं कपडा म्हणजे कप्पा सुकतोय तोपर्यंत आपण कपड्यांच्या घड्या घालून घेऊयात तोपर्यंत. आणि वेगवेगळं करून ठेवलं जिथलं तिथे, तर बाहेर जाताना सुद्धा नीट व्यवस्थित सापडतं आणि दिसायला सुद्धा छान म्हणजे नीटनेटकं दिसतं बघा घरामध्ये. आणि माझा पण ड्रेसचा कप्पा खराबच झाला होता, पण त्यांना नेहमी म्हणजे बाहेर जावं लागतं, बाहेर ऑफिसला वगैरे, त्यामुळे त्यांचं नेहमी आपण आवरून ठेवावंच लागतं आणि आपलं आपण कधी पण आवरू शकतो. त्या हेतूने म्हटलं चला आज आपण कपाट आवरूनच घेऊयात. रोज असं वाढत वाढत चालले आणि मग काय होतं की जास्त दिवस होऊन गेले की मग जास्त वेळ लागतो आपल्याला कपाट आवरायला, त्यामुळे थोड्यात थोडं आवरून घ्यावं म्हटलं. आणि काय झालं आहे की सध्या एक दोन वर्षामध्ये ना ह्या कार्यक्रमसुद्धा खूप झाले आहेत आमच्या घरी. आणि आमच्या लग्नानंतर आणि दिदींच्या लग्नानंतर ना यांना कपडे घेणं खूप झाले, म्हणजे कशा ना कशाच्या निमित्ताने भरपूर कपडे घेऊन झाले. नाही तर ते कपडे जास्त घेत नाही, खरेदी करत नाही. त्यांना फक्त डेली यूजचे कपडे खरेदी करायला आवडतं, म्हणजे टी शर्ट वगैरे अशा पद्धतीचं. आणि लग्नानंतर ना जे पहिले सण असतात त्या पहिल्या सणांना आपण म्हणजे आपल्यासाठी ड्रेस किंवा साडी वगैरे घेतोच, तर त्यांना जावई म्हणून सासरवाडीकडून सुद्धा ड्रेस येतात. आणि दिदींच्या लग्नाच्या निमित्ताने सुद्धा बरेच ड्रेस आले, त्यामुळे कपडेसुद्धा भरपूर झाले त्यांचे. आणि जवळपास म्हणजे माझ्या एवढे ड्रेस आणि साडी माझ्यापेक्षा जास्त म्हणलं तरी चालेल एवढे कपडे त्यांच्याकडे झाले. त्यामुळे जागा आता सध्या खूप म्हणजे कमी पडते. दोन तीन कप्पे तर त्यांच्याच कबडने भरलेले आहेत, म्हणजे कबडचे जे दोन तीन कप्पे आहेत ते त्यांच्याच कपड्यांनी भरलेले आहेत, त्यामुळे ते नीटनेटकं ठेवणं गरजेचं राहतं. आणि जे फंक्शनल असतात कपडे किंवा पॅन्ट वगैरे शर्ट इस्त्रीचे वगैरे ते सेपरेट कप्प्यामध्ये ठेवून देते आणि जे नॉर्मली असतात डेली यूजचं ऑफिशियल वगैरे ते वेगळे ठेवते आणि नेहमी घरी घालणारे ते वेगळे असतात अशा पद्धतीने. आणि त्यांना कसं असतं की नीटनेटकंच लागतं, मेन म्हणजे जायच्या वेळेस ते सापडलंच पाहिजे अशा पद्धतीने ते अरेंज करून ठेवावं ठे ठेवावं लागतं. आणि आणि कसं असतं आपल्या बायकांचं ना, आपण एक वेळेस आपली गोष्ट करत नाही पण जेंट्सची गोष्ट आपण पटकन नीटनेटके आवरून ठेवतो, कारण की जेणेकरून त्यांना बाहेर जाण्यासाठी पटकन सापडावं आणि चिडचिड होऊ नये म्हणून. आणि ते सापडतं त्यामुळे त्यांनासुद्धा चांगलंच वाटतं. आणि आपण आपल्याकडे म्हणजे कमी लक्ष देतो पण त्या बाहेर जाणारे जे असतात घरामध्ये जॉबनिमित्त असो किंवा काही बिझनेस निमित्त त्यांच्या गोष्टी आपल्याला नीटनेटकेच ठेवाव्या लागतात, जेणेकरून आपण कामामध्ये असो किंवा बाहेर कुठे असो तर त्या पटकन सापडाव्यात आणि वेळच्या वेळेवर सापडल्यावरती पसारा जास्त होत नाही, त्यामुळे नीटनेटकं करून ठेवावंच लागतं. तर अशा म्हणजे हेतूने आपण हे कबड आवरतो आणि ते दहा ते पंधरा दिवसांनी मला नेहमीप्रमाणे आवरावंच लागतं, कारण की ते पुन्हा जसे ते होऊन जातं. घाई असते सकाळची जाण्याची, त्यामुळे ते पुन्हा आहे असं जागेवरती येतं, त्यामुळे त्याला सारखंच आवरावं लागतं. आणि मग जे कबडचे कप्पे मी पुसून घेतले होते ते ड्राय होतात तोपर्यंत म्हटलं आपण टी शर्टचे वगैरे घड्या घालून घ्यावेत. तर पहिल्यांदा जीन्स वगैरे साईडला जीन्स पॅन्ट वगैरे असतात त्या त्या साईडला करून ठेवते आणि नॉर्मल जे असतात ऑफिशियल पॅन्ट त्यासुद्धा साईडला करून ठेवते. आणि मग कॉलरचे टी शर्ट आणि विदाऊट कॉलरचे टी शर्ट या घड्या वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळे करून ठेवते टी शर्ट, जेणेकरून त्यांना कधी वाटेल कॉलरचा टी शर्ट घालावं तर लगेच कॉलरचे टी शर्ट सापडून जातात आणि विदाऊट कॉलरचे किंवा फुल स्लीवचे जे असतील ते पण लगेच सापडून जातात. आणि अशा पद्धतीने आपण आयडिया जर वापरली आवरण्यासाठी तर सापडणाऱ्याला बी पटकन किती घाई असू द्या पटकन सापडतं आणि छान दिसतं दिसायला सुद्धा नीटनेटकं. आणि आता सध्या मग समर सीझन आलाय तर मग जे डार्क कलरचे टी शर्ट वगैरे असतात ते मागं ठेवले जातात, जसं की black colour, dark navy blue colour अशा पद्धतीने ते म्हणजे समरमध्ये जास्त करून तसे डार्क कलर वापरत नाहीत, फेंट कलर आणि पातळ जे म्हणजे टी शर्ट असतात जे ज्याने की गरम होत नाही तशा पद्धतीचे टी शर्ट ते समरमध्ये वापरतात. आणि जे ब्लॅक कलर वगैरे डार्क कलरचे आहेत ते आपले विंटर आणि रेनी सीझनमध्ये वापरतात. तशा पद्धतीने मग मी कबड आवरून ठेवते. आणि म्हणजे हे सगळं आहे ते पहिल्यापासूनच करते, पण त्यांनी मला अशा आयडिया दिलेत की म्हणजे अशा अशा पद्धतीनं म्हणजे आवरत जा, म्हणजे मला घेणंसुद्धा सोपं पडेल आणि तुलासुद्धा ठेवणं सोपं पडेल अशा पद्धतीने. आणि मग वरचं जे इस्त्रीचं कबड म्हणजे कप्पा होता, इस्त्रीचे कपडे त्या कप्प्यामध्ये ठेवले होते कबडच्या, ते व्यवस्थित आवरून घेतलं. आणि मग त्यांचा डेली यूजचे जे असतात ऑफिशियल आणि घरी वापरायचे जे कपडे ते सुद्धा आवरले. आणि मग त्याच्यानंतर लगेचच माझा कपड्यांचा कप्पा मग वेगळा दिसायला लागला. मग मला कसं तरी वाटलं, मग मी पण माझा ड्रेसचा कप्पा आवरायला घेतला. रूममध्ये सुद्धा वॉर्डरोब आहे, तर तिथे सुद्धा माझं साडी कलेक्शन सोबत ड्रेस वगैरे आहेत जे की बाहेर जाताना वगैरे आपण घालू शकतो अशा पद्धतीनं.
शक्यतो मी नेहमी आवरत नाही माझे कपडे, त्यांचेच नेहमी आवरते, कारण की त्यांना बाहेर जावं लागतं, त्यानिमित्ताने ते पटकन सापडावं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आणि जास्त काही त्यांच्यासारखं माझं खराब होत नाही एवढं, मी ठेवते तिथल्या तिथे, म्हणजे जेवढ्यात तेवढं ठीक असतं माझं, म्हणजे का माझ्या कबडचा कप्पा, त्यामुळे जास्त काही विस्कळीत होत नाही.
त्याच्यानंतर मी तुम्हाला पुन्हा कधीतरी दाखवेनच. आणि मग तोपर्यंत कबड वगैरे आवरून झालं होतं आणि माझे व्हिडिओसुद्धा नेहमी रोज मी डेली टाकते आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तीसुद्धा टाकून झाली होती. आणि मग फ्रेश वगैरे झाले, म्हटलं चला आता खाली जाऊयात.
त्यामुळे मी एक दोन महिन्यांनी ते आवरते जास्त करून.
आणि संध्याकाळची वेळ झाली होती आणि मग दिवा म्हणजे देवाची पूजा वगैरे केली.
आणि छान वाटतं मग असे सगळे कपडे एकसारखे आवरले तर ते वाटायलासुद्धा चांगलं वाटतं. आणि दुसऱ्या रूममध्ये सुद्धा.
संध्याकाळचं आपण जे सायंकाळी करतो दिवा उदबत्ती वगैरे तशा पद्धतीनं डेली म्हणजे मी नाही करू शक्यतो, आई करतात, कधी मी करते, अशा पद्धतीनं असतं. तर म्हटलं आज करूयात. आणि लवकर गेले होते फ्रेश होऊन, म्हटलं कामसुद्धा झाले तर फ्रेश होऊन खाली गेले आणि दिवा उदबत्ती वगैरे लावलं होतं. आणि छान वाटतं संध्याकाळच्या वेळीसुद्धा असं म्हणजे देवाची पूजा वगैरे केली, धूप वगैरे घरामध्ये लावलं तर वातावरणसुद्धा घरातलं किती छान आणि प्रसन्न राहतं. सोबत पॉझिटिव्हिटी असते ती घरामध्ये टिकून राहते. त्यामुळे आपण रोज म्हणजे अशी डेली देवपूजा तर करणं खूप चांगलंच असतं बघा घरामध्ये. आणि थोडंसं हळदी कुंकू लावायचं, मला तर म्हणजे हळदी कुंकू लावायला खूप आवडतं, म्हणजे देवपूजेनंतर वगैरे. माझ्या जेव्हा लक्षात येईल सकाळच्या पूजेला किंवा संध्याकाळच्या पूजेला तेव्हा मी हळदी कुंकू लावतेच कपाळाला आणि मला ते आवडतं खूप मनापासून. आणि त्याच्यानंतर मग चहा वगैरे घेतला आणि मग संध्याकाळच्या रुटीनला आपल्या नेहमीप्रमाणे स्वयंपाकाला लागायचं होतं, तर स्वयंपाकाला सुरुवात केली. आणि काय मेनू होता ते सुद्धा ठरलेलं नव्हतं, कारण की काहीतरी कामानिमित्त आई संध्याकाळच्या वेळी बाहेर गेल्या होत्या. आणि मग म्हणजे काय भाजी बनवायची वगैरे ते थोडंफार डिस्कशन आमचं चालतंच, पण आई नव्हत्या. मग म्हटलं काय बनवावं, तर मग चला म्हटलं आज माझ्या पद्धतीनं भाजी बनवते. मसूर म्हणजे अख्खा मसूरची भाजी आणि सोबत चपात्या बनवायच्या ठरलं होतं. म्हणजे सकाळच्या थोड्याफार चपात्या शिल्लक होत्या म्हणून थोडीच कणिक मळली आणि जिरा राईस वगैरे लावला होता. कारण की अख्खा मसूर असू द्या किंवा डाळ भोपळा किंवा जे तिखट वरण असतं आपण करतो डाळ तडका वगैरे अशा टाईपमध्ये ज्या भाज्या असतात ना त्या सो चपातीसोबतच बघा छान लागतात. आणि आमच्या घरामध्ये सगळ्यांना त्या चपातीसोबत आवडतात आणि जास्तीत जास्त त्यांना अशा भाज्या चपातीसोबत आवडतात. म्हणून मला संध्याकाळच्या वेळी अशी काही भाजी असेल तर मग चपाती बनवावी लागते. आणि सकाळच्या चपात्या होत्या पण मग त्या पुरल्या नसत्या म्हणून पुन्हा एकदा थोडीशी कणिक मळली संध्याकाळच्या वेळी सगळ्यांना गरमागरम खाण्यासाठी. आणि मग भाजी तोपर्यंत मी अगोदर कुकर लावूनच घेतला होता.
म्हणजे भाताचा आणि सोबत अख्खा मसूर शिजवून घेतला होता पहिल्यांदा आणि त्याची भाजी बनवायची होती आज. आणि त्याच्यासाठी काय वाटण घाटण करण्याची काही गरज पडत नाही, कारण की एकदम शॉर्टकट पद्धतीने मी भाजी बनवते. लसूण वगैरे सोलून घेतला होता, पण आज स्पेशली जेवणासोबत पाणीपुरीसुद्धा बनवायची होती. कारण की काय झालं, मागच्या वेळेस मी माहेरी गेले होते तेव्हा पुऱ्या असतात त्या त्या आणून ठेवल्या होत्या आणि बरेच दिवस झालं म्हटलं करणं होईल करणं काय होत नव्हतं, तर करायला घेतले होते संध्याकाळच्या वेळी, तळायला घेतल्या होत्या आणि तोपर्यंत कुकर झालाच होता. तर मग भाजीची तयारी करून ठेवली होती, म्हणजे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि आलं लसूण पेस्ट वगैरे. याच्या व्यतिरिक्त वाटण काय त्या भाजीमध्ये मी टाकणारच नव्हते. सिंपल सोबर भाजी आणि चवीला खूप छान लागते, तुम्ही या पद्धतीने करून बघा नक्कीच. कुकर थंड झाला होता, मग लगेचच डाळ वगैरे त्यातली काढून घेतली, म्हणजे अख्खा मसूर वगैरे काढून घेतला आणि भाजी फोडणीला टाकायची होती. तर म्हटलं त्याच कढईमध्ये आपण पुरी भाजीच्या ज्या पुऱ्या असतात त्या तळून घेऊयात, तोपर्यंत डाळ म्हणजे कुकरसुद्धा थंड होईल म्हणून. आणि मग लगेचच पुऱ्या तळायला घेतल्या. पण ना आपण जी पाणीपुरी बाहेर खातो त्यासाठी जो रगडा बनवलेला असतो, म्हणजे बटाटा आणि वाटाणा मिक्स वगैरे, त्या पद्धतीची भाजी बनवायची होती. तर मी अख्खा मसूर सोबत कुकरमध्येच लावून घेतली होती आणि नंतर मग त्याच कुकरमध्ये जिरा राईस बनवणार होते आणि फो भाजी फोडणीला द्यायची होती, म्हणजे ऑलमोस्ट भाजीची तयारी सगळी झालीच होती. त्या अगोदर म्हटलं त्याच कढईमध्ये आपण पुऱ्या तळून घेऊयात, जेणेकरून तोपर्यंत त्या थंड होतील. आणि मला पुदिन्याची चटणीसोबत जे चिंचेचं पाणी वगैरे असतं पाणीपुरीवरती आपण टाकतो ते सुद्धा बनवायचं होतं आणि भाजीचा जो जर रगडा असतो तो सुद्धा बनवायचा होता. आणि येताना त्यांना मी म्हणजे बाहेर गेले होते ते येताना त्यांना मी शेव आणायला लावली होती, जी की आपण पाणीपुरीवर वरती वगैरे जे गार्निशिंगला वगैरे टाकतो बघा आपण बाहेर गेल्यावरती खातो तेव्हा, तर ती आणायला लावली होती. आणि मग त्याच्यानंतर लगेच पुऱ्या तळून घेतल्या आणि भाजीची फोडणीची तयारी केली. आणि त्याच्यासाठी मी काही वेगळं वाटण काढत बसले नाही, त्याच कढईमध्ये तेल दोन तीन चमचे तेल घातलं आणि त्याच्यामध्ये दोन तीन तमालपत्र टाकले, सोबत थोडंसं जिरे मोहरी आणि कांदा वगैरे तळून घेतला. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत छान परतला की त्याच्यामध्ये लगेच टोमॅटो टाकून घेतला, तो पण तेलामध्ये व्यवस्थित तळला. आणि त्याच्यानंतर मग मी आलं लसूण पेस्ट टाकली. सुरुवातीला आलं लसूण पेस्ट का टाकली नाही, कारण की काय होतं की ती चिकटून बसते कढईला आणि मग करपली जाते म्हणून. कांदा आणि टोमॅटो तळून झाल्यानंतरच मग आलं लसूण पेस्ट टाकली आणि मग आपले जे घरचे मसाले असतात, नेहमीचा मसाला आणि धने पावडर वगैरे अशा पद्धतीने ते तेलामध्ये टाकून व्यवस्थित तळून घेतला. आणि मग अख्खा मसूर जो कुकरला मी शिजवून घेतला होता तो त्याच्यामध्ये तळून घेतला, म्हणजे टाकून आणि व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतला. आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला गरजेनुसार जेवढी भाजी क्वांटिटीमध्ये करायची तेवढी भाजीचं प्रमाणानुसार मी पाणी घातलं आणि मग कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं. अशा पद्धतीने एकदम कमी वाटणामध्ये आणि कमी वेळेमध्ये ही भाजी एकदम टेस्टी चवीला होते बघा, हॉटेलसारखी. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. काही जण काय करतात की म्हणजे अख्खा मसूर जेव्हा आपण कुकरला शिजायला घालतो तेव्हाच कांदा आणि टोमॅटोसुद्धा त्यामध्ये टाकतात. तशा पद्धतीने केली तरीही चालेल, खूप छान लागते. आणि सोबत फोडणीमध्ये कढीपत्ता टाकला तरी खूप भारी लागते चवीला. आणि अख्खा मसूर म्हणजे पातळ भाजी नसते ती, थोडीशी असं ग्रेव्ही टाईप म्हणजे घट्ट पद्धतीने करावी लागते, जेणेकरून आपल्याला चपातीसोबत ती व्यवस्थित खाता यावी म्हणून. आणि मग भाजी फोडणीला टाकली तोपर्यंत लगेच जिरा राईस दुसऱ्या शेगडीवरती मी लावून टाकला होता, कारण की तोपर्यंत म्हटलं आपलं पाणीपुरीची तयारी वगैरे होऊन मग लगेच मी पुदिन्याची चटणी वगैरे करायला घेतली होती आणि कणिक तर अगोदरच मळून ठेवली होती. आणि पाणीपुरीची म्हणजे मागच्या वेळेस काय झालं, मी रेडीमेड पॅकेट आणलं होतं पाणीपुरीसाठीचं, तर तेव्हा पाणीपुरी काय टेस्टी झाली नव्हती. पण ह्यावेळीची पाणीपुरी चांगली टेस्टी व्हावी म्हणून मी घरीच प्रयत्न चालू होते माझे की म्हणजे पुदिन्याची चटणीसोबत चिंचेची चटणी वगैरे बनवायची. पण त्याचसोबत दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्यांसाठी नाश्त्याला मला आप्पे बनवायचे होते आणि मी हे सेकंड टाईम ट्राय केले असतील बघा, कारण की पहिल्या वेळेस मी केले होते तेव्हा ती रव्याचे वगैरे म्हणजे रेसिपी टाकण्या वगैरे टाकण्यासाठी वगैरे केले होते. पण ह्यावेळेस मी सगळ्या डाळींचे मिक्स आप्पे बनवणार होते. तर त्यासाठी मी दुपारी भिजायला घातलं होतं आणि संध्याकाळी ते मला स्वयंपाक जेवण वगैरे झाल्यानंतर हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं होतं. तर त्यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतला होता आणि त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये पाव वाटी म्हणजे मसूर डाळ घेतली होती, सोबत मुगाची डाळ घेतली होती आणि हरभरा डाळ आणि उडदाची डाळ पाव कप वगैरे अशा पद्धतीने, आणि पोहेसुद्धा घेतले होते पाव कप स्वच्छ चाळून वगैरे, आणि ते स्वच्छ दोन तीन वेळा धुवून घेतलं आणि मग त्याच्यानंतर भिजत ठेवलं होतं. आणि संध्याकाळी जेवण झाल्यानंतर मी मिक्सरला बारीक करून ठेवणार होते ते, कारण की दुसऱ्या दिवशी मला आप्पे बनवायचे होते म्हणून. आणि मग ते भिजवलं होतं तोपर्यंत चपात्या वगैरे लाटून घेतल्या आणि मग इथे मी पुदिन्याची चटणी बनवाय घेतली, जी की पाणीपुरीसाठी आपल्याला लागणार होती. तर त्यासाठी मी पुदिना, थोडीशी कोथिंबीर आणि हिरवी मिरची वगैरे टाकली होती त्याच्यामध्ये. मिक्सरला थोडंसं पाणी टाकून व्यवस्थित बारीक करून घेतलं आणि ते एका पातेल्यामध्ये काढून घेतलं होतं. काही जण चाळूनसुद्धा घेतात ती चटणी, पण तशीसुद्धा छान लागते. आणि छान त्यात दोन आईस क्यूब टाकले जेणेकरून ती पुदिन्याची चटणी बघा आपण पाणीपुरी खायला जातो तेव्हा ती थोडीशी थंड असते बघा. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा पाणीपुरी मसाला, चाट मसाला आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि छान असं पुदिन्याचं पाणी म्हणजे चटणी जी असते ती तयार झाली. आणि तोपर्यंत इथे मी जे उकडलेले बटाटे असतात, जो रगडा वगैरे असतो तशा पद्धतीने बटाटा म्हणजे कूस करून घेतला तो बटाटा, सोबत वाटाणासुद्धा मिक्सरला थोडासा फिरवून व्यवस्थित बारीक करून घेतला आणि त्याच्यामध्ये मी पाणीपुरी मसाला, चाट मसाला आणि सोबत चवीपुरतं मीठ घातलं आणि जी आपण पुदिन्याची पातळ चटणी केली होती ती त्याच्यामध्ये घालायची, जेणेकरून ते ओलसर होईल बघा बटाट्याचं मिश्रण अशा पद्धतीने. आणि त्याच्यामध्ये एकदम बारीक चिरलेला कांदा सोबत थोडीशी कोथिंबीर घालायची. आणि जे आपण पाणीपुरी बाहेर खायला जातो म्हणजे गाड्यावरती वगैरे किंवा हॉटेलमध्ये, तिथे काय होतं की जी रगड्याची रगडा असतो तो तव्यावरती बघा गरम केलेला असतो आणि तो चवीला खूप भन्नाट लागतो. पण इथे मी तसं काय गरम वगैरे केलं नाहीये. आणि मग छान अशी पाणीपुरी तयार झाली. आम्ही सगळ्यांनी जेवण करून एन्जॉय केली. चपात्या वगैरे झाल्याच होत्या तोपर्यंत मम्मी पप्पा बाहेरून आले आणि मग सगळ्यांनी मस्तपैकी जिरा राईस सोबत गरम गरम चपात्या आणि अख्खा मसूर आणि सोबत पाणीपुरी वगैरे अशा पद्धतीने ट्राय केलं. सगळ्यांना पाणीपुरी खूप आवडली आणि तुम्ही सुद्धा नक्कीच या पद्धतीने पाणीपुरी घरच्या घरी बनवून बघा, कारण की आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा अशा प्रकारचे पदार्थ नेहमी खातच असतो, पण जर हायजेनिकली अशा पद्धतीने घरच्या घरी हे पदार्थ बनवून खाल्ले तर आपलं आरोग्यसुद्धा व्यवस्थित आणि नीटनेटकं राहील बघा. तर त्याच्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि जे आप्यांसाठीचं डाळींचं मिश्रण तांदूळ वगैरे भिजाय घातलं होतं ते मला मिक्सरला बारीक करून ठेवायचं होतं, सोबत किचन आवरायचं होतं, कारण की संध्याकाळचं किचन आवरून ठेवलं तर दिसाय छान वाटतं आणि सकाळी किचनमध्ये आल्यावर सुद्धा एकदम फ्रेश वाटतं आणि आपल्या नेहमीप्रमाणे दररोजचं रुटीन जे आहे ते चालू होतं, त्यामुळे सकाळचं टिफिनची घाई असते, त्यामुळे ते पटकन आवरलं जातं संध्याकाळचं जर आपण किचन आवरून ठेवलं तर. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते आणि तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवीन काही छान छान गोष्टींसह आपण पुढच्या भागामध्ये नक्कीच भेटूया. तोपर्यंत नक्कीच आपल्या चॅनल बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.